नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम गावरान पद्धतीची अंडा करी. पारंपरिक पद्धतीची ही अंडा करी आहे आणि जशी आम्ही आमच्या घरी बनवतो त्याच पद्धतीने आहे. अगदी सोपी आहे, साधी आहे आणि अशी झणझणीत अशी ही तयार होते. आणि यामध्ये मी एक खास ट्रिक सुद्धा सांगितलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आता आपण अंडे उकडायला घेणार आहोत. तर आता अंडे उकडण्यासाठी एक सोपी ट्रिक्स मी तुम्हाला सांगते. आपण आपला गॅसही वाचेल, वेळही वाचेल आणि त्याचबरोबर आपण झटपट असे अंडे उकडणार आहोत. हे बघा, इथे मी पाच अंडे घेतलेले आहेत. आता ते आपण कसे उकडायचे त्याची सोपी अशी एकदम सोपी ट्रिक्स आहे. चला मग दाखवते तुम्हाला. हे बघा, आता इथे मी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे अंडे उकडवण्यासाठी. तर आता आपण पाणी पाण्यामध्ये आता ही जी अंडी आहेत ना ती घालून घ्यायची. जेवढे तुम्हाला अंडे उकडवायचे आहे तेवढे अंडी तुम्ही यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता हे बघा, इथे मी पाच अंडी घेतलेली आहेत. हे पाच अंडी आता आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. अगदी ऑप्शनल आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं. त्यामुळे काय होतं, अंड्याची साल जी आहे ना ती पटकन अशी लवकर निघून येते. त्यासाठी आपण इथे मीठ घालायचं आहे. आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे कुकरची. आणि कुकरची जास्त दोन शिट्ट्या काढू नका, एकच शिट्टी काढा, जास्त ओव्हर कुक होईल नाहीतर. आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला एक शिट्टी काढायची आहे. आता आपण वाटण तयार करून घेऊया, आपले अंडे शिजत आहे तोपर्यंत. आता इथे मी काय केलेलं आहे, अर्ध वाटी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी चालेल, पण शक्यतो सुकं खोबरं घ्या, त्याची टेस्ट छान येते. आता हे सुकं खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. खूप असं जास्त आपल्याला ब्राऊन कलर कलर करायचा नाहीये, थोडंसं असं हलकंसं भाजून घ्यायचंय. हे बघा, मस्तपैकी आपलं खोबरं भाजून तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आता आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, कारण आपण इथे कांदा भाजून घेणार आहोत. आता इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही उभं चिरलं तरी चालेल, कारण आपण याचं वाटणच बनवणार आहोत. आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडासा असा गोल्डन कलर, ब्राऊन कलर येईपर्यंत हा कांदा सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी आपला कांदा हा छान भाजलेला आहे. आता आपण तो सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपण एक चमचा तीळ घेतलेली आहे, पांढरी तीळ आहे, ही गावरान तीळ मी येथे वापरली. तुमच्याकडे जी असेल ते तुम्ही घ्या. आणि छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे बघा, तवा गरम असेल तर तीळ अशी छान तडतड तडतड उडते, कारण तीळ भाजायला अगदी कमी वेळ लागतो. हे बघा, आता हे सर्व आता आपण कांदा, खोबरं, तीळ भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी काय केलेलं आहे, लसूण घेतलेला आहे. हे बघा, लसूण घेतलाय, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत. त्यानंतर आलं घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर. आता हे सर्व गोष्टी आता आपण काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि त्याचबरोबर याचा आपण असं छानसं असं बारीक बारीक आपल्याला वाटण तयार करून घ्यायचंय, पेस्ट बनवून घ्यायची आहे.
हे बघा, तेल एक कढईमध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे मी इथे तेल घेतलंय. तेल तुम्ही तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्यायचंय. आता हे बघा, मी इथे हा मसाला आपण बारीक वाटून घेतलाय, तो या तेल गरम करून यामध्ये मी घालत आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट. तिखट तुम्ही जसं खाल त्याप्रमाणे इथे तिखट आहे. मी इथे दोन ते तीन चमचे तिखट घालते, कारण आम्ही थोडं तिखट खातो. आणि आता यामध्ये थोडंसं धने जिरे पूड, त्यानंतर हळद घालायची आपल्याला, थोडीशी अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. आणि त्याचबरोबर येथे मी हा गरम मसाला घेतलाय, तो गरम मसाला आपण यामध्ये घालायचा आहे. कुठलाही घ्या तुम्ही गरम मसाला. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. हा मसाला परतण्यासाठी तीन ते चार मिनिटं लागतात आणि मसाला छान परतला गेला ना, छान तेल सुटलं की समजायचं की आपल्या भाजी छान होणार आहे, टेस्टलाही छान होते. आता हे बघा, आता यामध्ये आपण काय करायचंय, जे मसाल्याचं मिक्सरचं जे भांडं आहे त्याला थोडा मसाला होता तर त्यामध्ये मी पाणी घालून घेतलंय. आता हे पाणी आपण यामध्ये घालायचंय आणि पुन्हा आपल्याला एक मिनिटासाठी हे छान मिक्स करून एक मिनिटासाठी आपण हे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, एक मिनिट झालेला आहे. आता आपण अंडे उकळून झालेले आहेत ते बघूया. हे बघा, इथे पण हे अंडे मी तुम्हाला जी ट्रिक सांगितली त्याप्रमाणे आपण हे अंडे उकडून घेतले. अगदी कमी वेळेमध्ये छान उकळले जातात. आता आपण ह्या अंड्यांना ना थोडेसे असे चिरा देऊन घ्यायचे आहेत आणि सगळ्या अंड्यांना असे चिरा द्यायचे आहेत. दोन एका अंड्याला तीन तरी चीर आपल्याला द्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, हे बघा, या पद्धतीने आपल्याला असे चिरा देऊन घ्यायचे आहेत. आणि काय होतं की आपण जो मसाला आहे तो छान मस्तपैकी अंड्यांमध्ये मुरतो, म्हणून आपण याला असा चिरा देऊन घ्यायचे आहेत. आता हे बघा, आपण ज्या अंड्यांना चीर घालून घेतलेले आहे त्या अंडे आता यामध्ये मसाल्यामध्ये आपण सोडून घेऊया. जसं जसं तुम्हाला घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पण पाणी सुद्धा मी येथे गरम पाणी वापरलेलं आहे. हे बघा, कोमट पाणी आहे, ते पाणी मी येथे घातलेलं आहे. कारण यामुळे काय होतं की आपली जी भाजी आहे ना त्याला तरंग, जर तरंग म्हणतो ना आपण तेलाचा, तो छान येतो आणि दिसायलाही छान होते, टेस्टला तर अजून छान होते. म्हणून गरम पाणी आपण इथे वापरायचंय. जसं तुम्हाला घट्ट पातळ त्याप्रमाणे. हे बघा, मी थोडंसं अजून पाणी घालते यामध्ये. हे बघा, चवीप्रमाणे आपण यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चार ते पाच मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत.
हे बघा, मस्तपैकी आपली ही अंडा करी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकाल काय सुंदर असा कलर आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि आता यावरती भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फार सुंदर असं आपली ही करी तयार झालेली आहे.
तर ही होती आमच्या घरी बनणारी एकदम झणझणीत आणि घरगुती अशी ही अंडा करी. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पारंपरिक आणि सोप्या रेसिपीसाठी भेटूयात. धन्यवाद.